राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधान परिषदेतील कामकाजादरम्यान प्रश्नोत्तराच्या तासांमध्ये सुधारित पीक विमा योजनेसंदर्भात चर्चा करताना आमदार संजय खोडके यांनी पीक विमा योजनेचे पूर्वीचे चार ट्रिगर बंद करून एकच ट्रिगर सुरू असल्याने पुढील काळात नवा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या संदर्भात लोकप्रतिनिधीच्या मार्फत एक समिती व सर्वकष चर्चा करण्यासाठी बैठक लावावी, अशी सूचना सभागृहाला केली आहे. प्रश्नावर उत्तर देताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पीक कापणी प्रक्रिया आधारित पीक विमा योजना ही राज्य शासनाने सुरू केलेली असल्याने या सभासदांना याबाबत शंका व संशय असेल त्या दृष्टीने सुधारणा करण्यासंदर्भात बैठक घेण्याचं मान्य केलंय.
साहेबांनी आणि विरोधी पक्षांनी नेत्यांनी विचारलं तोच मुद्दा आहे की पहिले जे चार ट्रिगर होते जे केंद्र शासनाच्या याच्यात आहे, आता मंत्री महोदय म्हणतात की काही ना काही उत्पन्न कमी होईल, पण पहिल्या योजनेमध्ये पंचवीस टक्के पाऊस कमी पडला, नापेर राहिलं तरी त्याच्यात विक विमामध्ये होतं ते. आता ते नापेर राहिलं तिथं मोजणी तुम्ही करणार कशी, त्याच्यात होणार नाही. परंतु आपण जे आता भूमिका घेतली की सर्व एक समिती करून किंवा सर्व लोकप्रतिनिधींनी आणि सर्वांना बोलावून, कारण की याच्यात पुढं चालून भयंकर मोठे कॉम्प्लिकेशन निर्माण होणार आहे साहेब. कारण की तुम्ही चार ट्रिगर जे म्हटले ते चार ट्रिगर त्याच्यात घेतले नाही आणि ते वेगवेगळ्या स्टेजेस आहे, त्याच्या त्या स्टेजेस आज तुम्ही जरी म्हटलं त्याच्यात कव्हर होणार नाही आहे. म्हणून आपण सर्व लोकप्रतिनिधी ज्या ज्यांना बोलवायचं त्यांना बोलवा आणि एक सर्वकष चर्चा करून याच्यात आपल्याला निर्णय घेणं आवश्यक राहील असं मला. आपण भांडवली जे आणलं ते बरोबर आहे, ती खूप चांगली योजना आहे, परंतु त्यात काही त्रुटी राहिल्या आहे, त्या त्रुटीसाठी आपण एक बैठक बोलवावी एवढी माझी विनंती आहे.
मान्य मान्य अ, सभापती महोदय, मान्य आहे, परंतु यामध्ये सदुभाऊ खोत यांनी प्रश्न मागे विचारला होता की केंद्र शासनाने ऑलरेडी पीक अ, कापणी प्रयोगावरती आधारित विमा योजना सुरू केलेली, केंद्र शासनाच्या यामध्ये काही अ, अ, संबंध नाही. हे जे तीन ॲड ऑन केले होते ते राज्य शासनाने केले होते. तीन तीन जे का क्रायटेरिया आहे त्या राज्य शासनाने केलेल्या, केंद्राने नाही केलेल्या. त्यामुळे केंद्राचा तर आदेश असाच आहे की पीक कापणी प्रयोगावर आधारित या ठिकाणी विमा योजना असावी आणि त्या दृष्टिकोनातून ठेवलेली आहे. पण तथापि आमचे सन्माननीय सदस्य महोदयांना ज्यांना ज्यांना संशय असेल त्यांच्यासाठी एक आपण बैठक आयोजित करू आणि त्यामध्ये काही सुधारणा करता येत असेल तर निश्चितपणे करू.
Bureau report, R C N news.